Ahilyanagar News 24, आवाज सत्याचा. जामगाव येथे रयत शिक्षण संस्थेनं निवासी शाळा सुरू करण्यात यावी, जेणेकरून तालुका तसेच जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना या शाळांमध्ये प्रवेश घेऊन त्यांची गुणवत्ता सुधारता येईल, अशी मागणी ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याकडे खासदार निलेश लंके यांच्या माध्यमातून स्कूल कमिटी सदस्य संदीप रोहकोले आणि अशोक रोहकोले यांनी केली आहे. पारनेर तालुक्यातील जामगाव येथे संस्थेची 485 एकर जागा असून तिथे निवासी शाळा सुरू करण्यात यावी, जेणेकरून तालुका तसेच जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना या शाळांमध्ये प्रवेश घेऊन त्यांना त्यांची गुणवत्ता सुधारता येईल, अशी मागणी ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याकडे खासदार निलेश लंके यांच्या माध्यमातून स्कूल कमिटी सदस्य संदीप रोहकोले आणि अशोक रोहकले यांनी केली आहे. याबाबत रयत शिक्षण संस्था सकारात्मक असून ज्येष्ठ नेते पवार यांनी संस्थेचे अध्यक्ष तसेच सचिव यांच्याशी संपर्क करून प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना दिल्या असल्याची माहिती संदीप रोहकोले यांनी दिली. नवी दिल्ली येथे ज्येष्ठ नेते पवार यांच्याकडे संदीप रोहकले, अशोक रोहकले यांनी जामगाव निवासी शाळेसह विविध विषयांवर भेट घेत निवेदन सादर केले. बैठकीत विविध सुधारणा आणि उपक्रमांची मांडणी करत अनेक उपयुक्त प्रस्ताव सादर केले. या संदर्भात माहिती देताना संदीप रोहकोले म्हणाले की भाळवणी महाविद्यालय सुरू असलेल्या ओपन हाऊसची अंमलबजावणी सर्व शाळांत करावी. शाळा, पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये सुसंवाद वाढवण्यासाठी ओपन डे संकल्पना अत्यंत उपयुक्त ठरत असून याचा फार सकारात्मक परिणाम विद्यार्थ्यांच्या प्रगतीवर होतो. हा उपक्रम सर्व शाखांमध्ये राबवण्यासाठी एक सुसंगत फॉर्मॅट तयार करून मार्गदर्शन करावे. ग्रामीण भागातील शाळांसाठी टाउन प्लॅनिंगची मंजुरी घेणं अवघड आणि अव्यवहार्य असल्यानं शाळांच्या इमारती बांधकामावर परिणाम होतो. ही अट ग्रामीण भागात शिथिल करण्यात यावी. मोबाईलच्या अतिवापरामुळे आणि गैरवर्तनामुळे पालकांशी समन्वय राखण्यासाठी अचूक हजेरी प्रणाली आवश्यक आहे. यासाठी फेस स्कॅन, थंब ID किंवा I card scan तंत्रज्ञान वापरून पालकांना उपस्थितीचे संदेश पाठवावेत. यांसह अन्य उपक्रमांची मागणी संदर्भात सकारात्मक चर्चा पार पडली.
मी संदीप प्रभाकर रोहकले, आमच्या भाळवणीच्या महात्मा फुले विद्यालयाच्या स्कूल कमिटीवर आणि रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागाच्या सल्लागार समिती सदस्यपदी काम करत आहे. गेल्या आठवड्यामध्ये आमचे नेते खासदार लोकनेते निलेशजी लंके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दिल्लीमध्ये शरदचंद्रजी पवार साहेब, अध्यक्ष रयत शिक्षण संस्था सातारा यांची भेट घेतली. या भेटीच्या दरम्यान लंके साहेबांनी आमची ओळख करून देताना बबलूदादा रोहकले यांनी माझी ओळख करून देताना पवार साहेबांना सांगितले की यांनी <clears throat> भाळवणीच्या शाळेमध्ये अतिशय चांगले उपक्रम 3 वर्षापासून ते राबवत आहेत आणि त्या माध्यमातून शाळेचा <clears throat> परिसरात नावलौकिक वाढतोय आणि या दरम्यान ॲडमिशनसुद्धा शाळेचे नव्याने खूप वाढलेले आहेत, विद्यार्थी संख्या वाढत आहे आणि चांगले चांगले उपक्रम राबवल्यामुळे शाळेचं देखील नाव होत आहे. तर असे <clears throat> ओळख करून दिल्यानंतर पवार साहेबांनी आम्हाला भरपूर वेळ दिला आणि त्यामध्ये आम्ही जे काही मुद्दे त्यांना सुचवले, तर <clears throat> यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा होता की जामगावला आपल्या रयत शिक्षण संस्थेची जवळपास 450 एकरच्या पुढे जमीन आहे आणि या जमिनीमध्ये एक वाडा आहे, ज्या वाड्यामध्ये वाड्याची पण दुरावस्था होत चाललेली आहे आणि अशा ठिकाणी 85 एकरच्या दरम्यान तो वाडा आहे आणि या वाड्यामध्ये जर आपण एक निवासी शाळा सुरू केली, कारण आजकाल आपण परिस्थितीत आपण पाहतो की विद्यार्थी हे पालकांच्या कंट्रोलच्या बाहेर गेलेले आहेत. मोबाईलचा अतिवापर आणि मोबाईलमध्ये मुलं काय पाहतात हे आपल्याला माहीत नसतं आणि यामुळे त्यांच्या अभ्यासावर याच्यावर परिणाम होतो. आणि म्हणून कुठेतरी आता बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की आत्ममलिक सारखी कोकमठाणची शाळा असो, घाडगे पाटलांचं नेवासा फाट्यावरचं विद्यालय असो किंवा इकडं संगमनेरमध्ये ध्रुव ग्लोबल स्कूल असो, अशा बरेचसे स्कूल परिसरात आपल्या जिल्ह्यामध्ये नव्याने सुरू झालेत आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांची ओढ, पालक त्यांना तिथं जास्त खर्च करून तिथं टाकतायत. तर रयतचं मुळात मॉडेल हे बोर्डिंग स्कूलपासून आपण पाहतो की कमवा शिकापासून कर्मवीर भाऊराव पाटलांनी रयतची स्थापना केली आणि अशाच पद्धतीचं एक बोर्डिंग स्कूल म्हणजे निवासी शाळा जामगावच्या वाड्यामध्ये जर केली तर आम्ही पवार साहेबांना हे सगळं पटवून सांगितल्यानंतर साहेबांनी तात्काळ फोनवरून रयतच्या चेअरमन आणि सचिव यांना फोनवर संपर्क करून तुम्ही प्रत्यक्ष भेट देऊन यात प्रस्ताव सादर करा असा आदेशच त्यांनी दिला. त्यानंतर आम्ही बऱ्याचशा मुद्द्यावर आमची चर्चा झाली. आम्ही जवळपास 12 मागण्यांचं एक निवेदन पवार साहेबांना दिलं. त्यामध्ये आम्ही टाउन प्लॅनिंगची एक अट, जाचक अट रयतने आपल्या शाळांच्या बांधकामाच्या वेळी लावलेली आहे, तर त्यामध्ये थोडीशी सवलत ग्रामीण भागात गावठाणाच्या हद्दीत जर शाळा असेल तर यामध्ये खूप अडचण निर्माण होणार आहे की जर आपण टाउन प्लॅनिंगच्या हिशोबाने जर इमारत बांधली तर मुलांना खेळण्यासाठी ग्राउंड उपलब्ध राहणार नाही. आणि हा एक मुद्दा आम्ही पवार साहेबांना निदर्शनास आणून दिला आणि त्यांनी सुद्धा त्याबद्दल सुद्धा सकारात्मक ते राहिले, बोलले आणि त्यात सुद्धा काहीतरी आदेश देतो असं त्यांनी सांगितलं. तर अशा रीतीने आमची चर्चा झाली. खासदार लंकेंनी सुद्धा यामध्ये खूप महत्त्वाची भूमिका निभावली आणि आम्हाला सुद्धा पवार साहेबांना एक सामाजिक काम करत असताना पवार साहेबांसारख्या इतक्या उंचीच्या माणसाला भेटणं, इतक्या महाराष्ट्राची जी आपली शान आहे आणि आपण महाराष्ट्राचा सह्याद्री म्हणतो, या पवार साहेबांना भेटणं एखाद्या सामाजिक कार्यकर्त्याचं स्वप्न असतं आणि ते स्वप्न पूर्ण झाल्यामुळे आम्हाला देखील आनंद वाटला. धन्यवाद.